नमस्कार मित्रांनो, लेक्चर नंबर शंभर वर पोहोचलोय आपण, लेक्चर नंबर हंड्रेड. आणि आपण ॲव्हरेजेस सरासरी डील करत होतो. तीन लेक्चर्स होऊन गेलेले आहेत ॲव्हरेजेसचे. चौथं लेक्चर घेऊन आलेलं आहे तुम्हाला तुमच्यासाठी पूर्ण पुन्हा, आणि खूप महत्त्वाचं लेक्चर. ज्या तुम्ही स्पर्धा परीक्षा देता त्या स्पर्धा परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग असतं असतं ना. एखाद्या परीक्षेची नोटिफिकेशन जर आली, जसं आता समोर तुम्ही सरळ सेवा किंवा ग्रामसेवक किंवा आरोग्य सेवक किंवा जिल्हा परिषदेच्या परीक्षा ज्या देणार आहेत त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असेल. आणि ज्यावेळेस नोटिफिकेशन वा वाचतो आपण त्यावेळेस असं दिसतं आपल्याला की point two five negative marking आहे, म्हणजे प्रत्येक चार प्रश्नाला एक गुण कमी केला जाईल. Point three three point three three means one third one third negative marking म्हणजे प्रत्येक तीन प्रश्नाला एक गुण चुकले तर चुकले तर ते कमी केले जातील. आणि इनफॅक्ट हा जो प्रश्न आहे हा तुमच्या स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आहे, त्यामुळे खूप साऱ्या स्पर्धा परीक्षेमध्ये या निगेटिव्ह मार्किंगवर क्वेश्चन पडतात. तर आज आपण बघणार आहे questions based on negative marking, आणि हे ॲव्हरेजच्या थ्रू ॲव्हरेजेसच्या थ्रूच हे प्रश्न सॉल्व्ह केले जातात. पण पण लांब लचक न जाता शॉर्टकट वापर करायचे. प्रश्न कसा पण असू द्या निगेटिव्ह मार्किंगचा, शॉर्टकटने सहज सॉल्व्ह होतो. आज त्याला डील करणे आपल्याला. आणि बी शुअर, समोर जर तुम्ही परीक्षा देत असाल समोर निगेटिव्ह मार्किंगवर तुम्हाला डेफिनेटली प्रश्न आढ आढळेलच, कुठे ना कुठे डेफिनेटली फेस होईल. तर जर लांब लचक करायचं नसेल तर शॉर्टकट करूया आपण. आणि जर शॉर्टकट करायचं असेल शॉर्टकट करायचं असेल <clears throat> तर तीन सिंपलशा स्टेप फॉलो करणे, राईट. तुम्ही तुमच्या कॉपीमध्ये नोट करून घ्या याला, व्हिडिओ पॉज करून, तुम्ही बघत असाल ना व्हिडिओ पॉज करून याला नोट करा. आणि तीन सिंपलशा स्टेप. स्टेप नंबर वन काय बोलतंय की <clears throat> एकूण प्रश्नांचा गुणाकार चुकीच्या उत्तरासाठी असणाऱ्या गुणांसोबत करावा. <clears throat> आता जो प्रश्न तयार होईल त्यामध्ये एकूण प्रश्न दिलेले असतील शंभर, दीडशे, दोनशे, पाचशे जितके, आणि प्रश्नामध्ये असं कुठेतरी मेन्शन केलेलं असेलच की बरोबर उत्तरासाठी काहीतरी गुण मिळतात, समजा पाच गुण मिळतात, चुकीच्या उत्तरासाठी दोन गुण कमी केले जातात, राईट. तर चुकीच्या उत्तरासाठी जे दोन गुण कमी केले जातात, फॉर एक्झाम्पल सांगताय, तर एकूण प्रश्न एकूण प्रश्न समजा तीनशे आहेत तुमच्याकडे, तीनशे, तर एकूण प्रश्न तीनशे, त्याचा गुणाकार चुकीच्या उत्तरासाठी जसे दोन गुण कमी करणारे होते ना त्यासोबत गुणा गुणाकार करावा. ही step number one step number one. Step number two मध्ये बघा, स्टेप नंबर टू मध्ये काय बोलताय की हा जो गुणाकार तयार होईल आलेल्या गुणाकाराची बेरीज, त्यांचा जो गुणाकार केला ना स्टेप नंबर वन मध्ये, त्या गुणाकाराची बेरीज मिळालेल्या एकूण गुणांसोबत करावी. प्रश्न तुम्हाला असाच पडेल की चुकीच्या उत्तरासाठी काही गुण, बरोबर उत्तरासाठी काही गुण, विद्यार्थ्याने एकूण दोनशे प्रश्न सोडवले तर त्याला एकूण वन सिक्स्टी नाईन गुण मिळाले.
म्हणजे बरोबरीचे जितके मिळाले त्यामधून चुकलेले जे असतील ना त्याला मायनस करण्यात येतं आणि मग एकूण गुण तयार होतात. <clears throat> तर हा जो गुणाकार आला पॉइंट नंबर स्टेप नंबर वनचा, त्या गुणाकाराची बेरीज त्याला जे एकूण गुण मिळाले ना परीक्षेमध्ये त्याच्यासोबत त्यांची बेरीज करून घ्या. Then point number three, step number three, त्यांची जी काही बेरीज येईल आलेल्या बेरजेला, या स्टेप टू मध्ये जी बेरीज केली ना आपण त्या बेरजेला, आलेल्या बेरजेला बरोबर व चूक, <clears throat> कुणाचे बरोबर आणि चूक, जे बरोबरीसाठी गुण असतील आणि चूकसाठी जे गुण असतील, बरोबर व चूक साठी असणाऱ्या गुणांच्या बेरजेने भाग द्यावा. समजा बरोबरसाठी पाच गुण आहेत आणि चुकीच्यासाठी तीन गुण आहेत, राईट, तर त्यांची बेरीज करावी, पाच अधिक तीन आठ, आणि त्याच्याने भाग द्यावा. कुणाला कुणाला जो गुणा जी ही जी बेरीज आली आहे ना यांची यांची जी बेरीज आली स्टेप नंबर टू मध्ये त्यांच्या बेरजेला यांच्या बेरजेने भाग द्यावा, तर तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार होतं. साधे सोपे तीन स्टेप्स आहेत. प्रश्नाचे उत्तर जे तयार होईल तर इथे टीप लिहून दिली आहे बघा. <coughs> टीप मध्ये काय बोलताय की तयार होणारी संख्या, या ज्या तीन स्टेप आपण अप्लाय करू ना, या तीन स्टेप अप्लाय केल्यानंतर जी संख्या तयार होईल, जी पण संख्या तयार होईल, तयार होणारी संख्या म्हणजेच बरोबर उत्तरांची संख्या असेल. कुणाची असेल? बरोबर उत्तराची. समजा ती संख्या तयार झाली सत्तर, समजा ती संख्या तयार झाली सत्तर आणि एकूण प्रश्न आहेत तुमचे शंभर, एकूण प्रश्न आहेत तुमचे शंभर, तर ती संख्या तयार झाली सत्तर म्हणजे सत्तर प्रश्न त्याने बरोबर सोडवले असं म्हणता येईल तुम्हाला. आणि सत्तर प्रश्न बरोबर सोडवले असेल तर कधी कधी प्रश्नामध्ये असंही विचारलं जातं की त्याने विद्यार्थ्यांनी किती प्रश्न चुकवले, असं पण कधी कधी प्रश्नामध्ये विचारलं जातं. तर तुमची संख्या तयार होईल सत्तर, ते तर बरोबरचे असतील, आणि तुम्हाला प्रश्न असेल किती प्रश्न चुकवले, तर एकूण प्रश्न आहे तुमच्याकडे समजा शंभर, त्याच्यामधून सत्तर मायनस करून घ्या, म्हणजे तीस प्रश्न त्याचे चुकले असतील. सिंपलचे तीन स्टेप. स्टेप नंबर वन, एकूण प्रश्न जितके पण असतील त्याचा गुणाकार चुकीच्या उत्तरासाठी जे कमी होणारे गुण आहेत त्याच्यासोबत करावा, त्यासोबत करावा. स्टेप नंबर टू, त्या आलेल्या गुणाकाराची बेरीज, त्या आलेल्या गुणाकाराची बेरीज त्याला एकूण गुण जितके मिळाले असतील त्याच्यासोबत करावी, त्याच्यासोबत करावी. आणि स्टेप नंबर फायनल थर्ड, त्यांची जी काही बेरीज आली असेल त्याला भाग द्यायचा आहे. भाग कशाने द्यायचा आहे तर बरोबर आणि चूक, बरोबर आणि चूक यांची यांच्यासाठी जे गुण दिलेले असतील त्यांच्या बेरजेने त्या बेरजेला भाग द्यायचा आहे आणि जी कोणती संख्या तयार होत असेल ती बरोबर उत्तरांची संख्या असेल. सहज दहा सेकंदामध्ये तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार होतं. कॅल्क्युलेशन्स बरोबर करा, उत्तर घेऊन जा. सर्व कॅल्क्युलेशन्स, आता शंभर व लेक्चर सुरू आहे बरं का आपलं. सर्व कॅल्क्युलेचर कॅल्क्युलेशन्स पहिले सव्वीस लेक्चर जे घेतले ना बेसिकचे, बेसिकचे सव्वीस लेक्चर, त्यामध्ये सर्व टाईपचे कॅल्क्युलेशन्स मी तुम्हाला शिकवून चुकलेलो आहे. आता त्यांचा वापर करून आपल्याला प्रश्नांची उत्तरे काढायची, राईट. लक्षात आले असेलच, तुम्ही नोट करून घ्या याला कॉपीमध्ये.
कॉपीमध्ये तुमचे नोट्स तयार होत असतीलच, तर यानुसार या तीन स्टेपनुसार आपल्याला प्रश्नांची उत्तरे काढायची आहे. चला येऊया एकेका प्रश्नाला. बघा कसे पटापट पटापट उत्तरे मिळतात की क्वेश्चन नंबर वन बघा. एका परीक्षेमध्ये बरोबर उत्तरासाठी चार गुण आहेत. एका परीक्षेमध्ये एका परीक्षेमध्ये बरोबर उत्तरासाठी चार गुण, बरोबरसाठी चार गुण, राईट, आणि मिळतात व चुकीच्या उत्तरासाठी एक गुण कमी केला जातो. चुकीच्या उत्तरासाठी एक गुण कमी केला जातो. एका विद्यार्थ्याने सर्व शंभर प्रश्न सोडवले. एकूण प्रश्न दिले आहेत तुम्हाला शंभर, शंभर प्रश्न सोडवले. त्याला जर एकूण गुण एकूण गुण दोनशे दहा त्याला एकूण गुण दोनशे दहा मिळाले असतील तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले हा प्रश्न तुम्हाला विचारला. आणि डेफिनेटली तुम्ही जर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करत असाल किंवा प्रॅक्टिसचे सेट सॉल्व्ह करत असाल, तुम्हाला असे प्रश्न खूपदा आढळले असतील. आढळले काय असतील, खूप महत्त्वाचा पार्ट आहे हा, हा तुम्हाला करता आलाच पाहिजे. चला आपण लांब लचक न करू करता याला शंभर घ्यावं, एकाला एक्स घ्यावं लागतं, दुसऱ्याला शंभर मायनस एक्स घ्यावं लागतं, मग खूप लांब लचक तिकडमबाजी असतं. ती न करता आपण सिंपल आपले तीन स्टेप आहोत. Step number one step number one एकूण प्रश्नांचा गुणाकार चुकीच्या उत्तरासाठी असणाऱ्या गुणांसोबत करू. जर आपण प्रश्नामध्ये बघितलं तर एकूण प्रश्न किती मिळतात तुम्हाला शंभर, आणि चुकीच्या उत्तरासाठी किती गुण आहेत एक गुण. तर यांचा गुणाकार करू शंभर गुणिला एक, शंभर गुणिला एक म्हणजे हा गुणाकार आलाय शंभर. स्टेप नंबर दोन, आलेल्या गुणाकाराची बेरीज, बेरीज करायची आहे कुणासोबत, त्याला मिळालेल्या एकूण गुणांसोबत. आलेला हा गुणाकार किती आहे, स्टेप नंबर सेकंड इथे लिहितोय, आलेला गुणाकार आहे शंभर, याची बेरीज करायची आहे कुणासोबत, त्याला मिळालेल्या एकूण गुणांसोबत. प्रश्नामध्ये तुम्हाला दिसत आहे की त्याला एकूण गुण किती मिळाले आहेत, एकूण गुण मिळाले आहेत दोनशे दहा, याच्यासोबत करूया दोनशे दहा, यांची बेरीज केल्यास हा मिळतोय तीनशे दहा. आणि फायनली स्टेप नंबर थ्री, आलेली ही जी बेरीज आहे तीनशे दहा, तीनशे दहा याला भाग द्यायचा, याला भाग द्यायचा आहे कशाने, बरोबर आणि चूक यांच्यासाठी जे गुण दिलेले असतील त्यांच्या बेरजेने. चला बरोबरसाठी बघा किती गुण दिले आहेत चार, आणि चुकीच्यासाठी किती दिले आहे एक, यांच्या बेरजेने भाग देऊ म्हणजे चार अधिक एक, यांच्याने भाग देऊ म्हणजे तुमच्या प्रश्नाचे उत्तर तयार होईल. आणि येणारी ही जी संख्या असेल, ही जी संख्या असेल ती ते कोणते उत्तर असायला पाहिजे, बरोबर उत्तरे असायला पाहिजे. आणि तुम्हाला प्रश्न सुद्धा तोच विचारला, बरोबर किती सोडवले. याला भाग देऊया तीनशे दहा, तीनशे दहा भागीला चार अधिक एक पाच, तीनशे दहाला भाग द्या पाच ने म्हणजे बासष्ट प्रश्न त्याने बरोबर सोडवले असेल असं म्हणता येईल. किती प्रश्न बरोबर सोडवले, बासष्ट. तुम्हाला प्रश्न पण तोच विचारलाय, किती प्रश्न बरोबर सोडवले, तुमचं उत्तर असायला पाहिजे बासष्ट. बट समजा प्रश्न समजा इथे असा असता की त्याने किती प्रश्न चुकीचे सोडवले, प्रश्न जर असा असता तर तुमच्याकडे तर एकूण शंभर प्रश्न आहेत, शंभर प्रश्नापैकी बासष्ट प्रश्न हे बरोबर आहेत, तर शंभर मधून बासष्ट कमी करा म्हणजे राहिले अडोतीस. अडोतीस हे चुकलेले असतील. अडोतीस काय असतील? चुकलेले, जे ऑप्शन नंबर वन मध्ये पण मिळतं बरं का, <clears throat> but हे अडोतीस कोण होईल? चुकलेले प्रश्न. तुम्हाला चुकलेले नाही, तुम्हाला बरोबर विचारलंय तर तुमचं उत्तर असायला पाहिजे बासष्ट. एकदम साधी सोपी सहज पद्धत आहे, पटापट पटापट प्रश्नाची उत्तरे सॉल्व्ह होतात. पहिला प्रश्न केलाय आपण, पहिला प्रश्न. समोर जाऊया दुसऱ्या प्रश्नावर, यानुसारच हे सर्व प्रश्न सॉल्व्ह. <clears throat> चला क्वेश्चन नंबर सेकंड मध्ये या. एका परीक्षेत बरोबर उत्तराला बरोबर उत्तराला दोन गुण मिळतात व चुकीच्या उत्तराला उत्तरासाठी पॉइंट थ्री थ्री गुण कमी केले जातात. आता पॉइंट थ्री थ्री हा पा समजून घ्या, आपण नोटिफिकेशन वाचतो ना, एखादा ऍड आली तर त्यामध्ये negative marking point three three असतो, तर आपण सहज म्हणतो की निगेटिव्ह मार्किंग किती आहे? One third. One third म्हणजे प्रत्येक तीन प्रश्नाच्या मागे एक गुण एक गुण कमी केला जातो. तर तुम्हाला पॉइंट थ्री थ्री जो दिलेला आहे तुम्हाला याचा वापर करायचा नाही आहे. पॉइंट थ्री थ्री मीन्स एक छेद तीन असा होतो, तुम्ही या एक छेद तीनचा वापर करणे इथे, तर प्रश्नाचे उत्तर थोडं लवकर सॉल्व्ह होईल. कशाचा वापर करणे? पॉइंट थ्री थ्री म्हणजे एक छेद तीन याचा वापर करणे. चला आपण येऊया आपल्या स्टेपवर. Step number one, step number one एकूण प्रश्नांचा, बरं प्रश्न वाचून घेतलेला नाहीये आपण, पूर्ण पॉईंटचे जे गुण कमी केले. एका विद्यार्थ्याने एकूण एकशे पन्नास प्रश्न सोडवले. एकूण प्रश्न किती सोडवले? एकशे पन्नास सोडवले व त्याला एकूण एकशे साठ गुण मिळाले. त्याला एकूण एकशे साठ गुण मिळाले, तर त्याने किती प्रश्न बरोबर सोडवले? अगेन अगेन प्रश्न विचारलाय बरोबर किती सोडवले, म्हणजे आपल्या तीन स्टेपच्या नंतर जी संख्या तयार होत असेल तेच आपल्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. चला स्टेप नंबर वन, एकूण प्रश्नांचा गुणाकार. एकूण प्रश्न किती आहेत? एकशे पन्नास. एकूण प्रश्नांचा गुणाकार चुकीच्या उत्तरासाठी, चुकीच्या उत्तरासाठी किती आहे? Point three three. Point three three म्हणजेच किती? One by three. चुकीच्या उत्तरासाठी असणाऱ्या गुणांसोबत करू मीन्स वन बाय थ्री ने गुणाकार. गुणाकार केला तीन ने एकशे पन्नास ला भाग दिला, किती राहिले आहेत? पन्नास. राईट. ही झाली step number one. Step number two, आलेला हा जो गुणाकार आहे पन्नास याची बेरीज करायची आहे. बेरीज कुणासोबत करायची आहे? त्याला मिळालेल्या एकूण गुणांसोबत. त्याला किती गुण मिळाले? एकूण एकूण मिळालेले गुण एकशे साठ आहे, तर एकशे साठ सोबत बेरीज करू तर पन्नास अधिक एकशे साठ म्हणजे झाले दोनशे दहा. दोनशे दहा. Finally step number three, आलेला हा जो दोनशे दहा आहे याला भाग द्यायचा, भाग द्यायचा आहे कशाने? बरोबरसाठी जे गुण असतील दोन आणि चुकीच्यासाठी जे गुण आहे point three three, point three three means one by three, यांच्या बेरजेने भाग देऊ तर हा आहे दोन प्लस प्लस चुकीच्यासाठी आहे वन बाय थ्री, यांच्याने भाग दिल्यास प्रश्नाचे उत्तर तयार. खाली बघा डिनॉमिनेटर म्हणजे छेदामध्ये मिक्स फ्रॅक्शन दिसतंय, तीन दुने सहा, सहा अधिक एक सात छेद तीन होईल, म्हणजे दोनशे दहा भागीला सात छेद तीन, राईट ना? तीन दुने सहा, सहा आणि एक सात, सात छेद तीन. सिंपल नंबरच्या भागाकारामध्ये जर अपूर्णांक असेल, याला पण आपण खूपदा सॉल्व्ह केलाय, तर हा तीन कुठे जातो? इकडे गुणाकारात, आणि मग यांच्यामध्ये भाग दिल्यानंतर तुमचं उत्तर तयार होईल. बघा या सातचा भाग दोनशे दहा मध्ये जातोय, म्हणजे सात त्रिक एकवीस, राईट? आणि तीस गुणिला तीन, तीस गुणिला तीन म्हणजे नव्वद, तीस गुणिला तीन म्हणजे नव्वद, नव्वद हे काय तयार होतील त्याचे बरोबर उत्तर आहे. आणि तुम्हाला प्रश्नामध्ये बरोबरच विचारलंय, बरोबरच विचारलंय, तर नव्वद कुठे मिळतंय बघा ऑप्शन मध्ये नव्वद मिळतंय इथे. प्रश्न जर असा असता त्याने किती उत्तरे चुकवली तर दीडशे मधून नव्वद मायनस केले असते, म्हणजे साठ प्रश्न त्याने चुकवले असं म्हणता आलं असतं, राईट? चला पटकन तयार होतं, थोडीशी प्रॅक्टिस तुम्ही पण करा. मी तर तुम्हाला प्रत्येक प्रत्येक प्रश्नाचे शॉर्टकट्स तुम्हाला या ऍपमध्ये समजून देतोय, तर हे सुद्धा तुम्हाला करता आले पाहिजे निगेटिव्ह मार्क. चला अगेन तसाच एक प्रश्न, एका परीक्षेमध्ये बरोबर उत्तरासाठी बरोबर उत्तरासाठी किती गुण मिळतात? तीन. आणि चुकीच्या उत्तरासाठी बघा किती गुण कमी केले जातात, पॉईंट टू फाईव्ह. आता पॉईंट टू फाईव्ह म्हणजे पॉईंट टू फाईव्ह म्हणजे हा होतो वन फोर्थ, किती होतो? वन फोर्थ. म्हणजे प्रत्येक चार प्रश्न जर चुकले असतील तर एक गुण कमी केला जातो. तर इथे डेसिमल पॉईंट पॉईंट टू फाईव्हचा वापर करायचा नाही, जसं मगाशी पॉईंट थ्री थ्री होता आपण त्याचा वापर केला नाही, तसंच पॉईंट टू फोर फाईव्ह असेल तर तो वन बाय फोर याचा वापर करा, उत्तर थोडं लवकर मिळेल, म्हणजे डेसिमल पॉईंट मध्ये मिळणार नाही. चला टू पॉईंट गुण कमी केले जातात. एका विद्यार्थ्याने एकूण शंभर प्रश्न सोडवले, प्रश्नांची संख्या एकूण शंभर व त्याला एकूण गुण मिळाले दोनशे नऊ. आणि आता प्रश्न बघा काय विचारलाय, तर त्याने किती प्रश्न चुकवले? प्रश्नाला फोकस करा. त्याच्या पूर्वीचे दोन प्रश्न जे सोडवले होते ना आपण, ते दोन्ही प्रश्न किती प्रश्न बरोबर होते असे होते. बट आता काय विचारलाय त्याने प्रश्न, किती प्रश्न चुकवले, म्हणजे जे काही तुमची संख्या येईल बरोबरची त्याला शंभर मधून मायनस करून घेणे, आपल्या प्रश्नाचे उत्तर तयार. राईट. चला स्टेप नंबर वन ला येऊ.
स्टेप नंबर वन, एकूण प्रश्नांचा गुणाकार चुकीच्या उत्तरासाठी कमी होणाऱ्या गुणांसोबत करूया. एकूण प्रश्न आहे शंभर, शंभर याचा गुणाकार चुकीच्यासाठी किती आहे? Point two five. Point two five means one by four, one by फोरने गुणाकार. चारने भाग जातो शंभर मध्ये, भाग जातोय देऊया. चारने जर शंभर मध्ये भाग दिला तो येतोय पंचवीस, राईट. स्टेप नंबर सेकंड की हा जो गुणाकार आलाय पंचवीस याची बेरीज करायची आहे त्याला मिळालेल्या एकूण गुणांसोबत. त्याला मिळाले एकूण दोनशे नऊ गुण, दोनशे नऊ गुण, पंचवीस अधिक दोनशे नऊ म्हणजे दोनशे चौतीस, ही आली यांची बेरीज. आणि फायनली आपली स्टेप नंबर थ्री, हा जो दोनशे चौतीस आहे याला भाग द्यायचा आहे कशाने, तर बरोबर आणि चुकीच्या जे गुण असतील त्याच्या बेरजेने. बरोबरसाठी आहे तुमच्याकडे तीन गुण, चुकीच्यासाठी आहे point two five, point two five means one by four, three आणि वन बाय फोर यांच्या बेरजेने भाग देऊ, तीन अधिक एक छेद चार, राईट. अगेन मिक्स फ्रॅक्शन तयार करतोय छेदामध्ये, तर मिक्स फ्रॅक्शन आधी सॉल्व्ह करू. चार त्रिक बारा, बारा अधिक एक तेरा, तेरा छेद चार होईल तो, म्हणजे दोनशे चौतीस भागीला तेरा छेद चार. अगेन सिंपल नंबरच्या भागाकारामध्ये फ्रॅक्शन आहे तर हा चार जाईल इकडे गुणाकारात, राईट. तेराने भाग जातो का बघा, इथे भाग डेफिनेटली जाईल, शंभर टक्के जाईल. बघा तेरा एक तेरा, दहा शिल्लक, दहा दहा शिल्लक म्हणजे एकशे चार होत आहे, तेरी आठी एकशे चार गेलाय भाग तेराने. आणि अठरा गुणीला चार, अठरा गुणीला चार म्हणजे बहात्तर, संख्या काय तयार झाली आहे बहात्तर. आणि हे जे बहात्तर असतील हे कोण असतील, बरोबर येणारी उत्तरे. पण प्रश्न काय विचारलाय तुम्हाला, किती प्रश्न चुकवले. एकूण प्रश्न आहेत तुमच्याकडे शंभर, या शंभर पैकी बहात्तर प्रश्न जर बरोबर असतील, शंभर पैकी बहात्तर प्रश्न जर बरोबर असतील तर किती चुकवले असतील, तर शंभर मधून बहात्तर कमी करा म्हणजे अठ्ठावीस प्रश्न त्याचे चुकले असतील. अठ्ठावीस प्रश्न काय असतील त्याचे चुकलेले असतील, तर तुमचं उत्तर असायला पाहिजे अठ्ठावीस, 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 हे इथे मिळत आहे अठ्ठावीस. बघा ऑप्शन मध्ये बहात्तर पण दिलेलं आहे. ऑलमोस्ट विद्यार्थी जसं आता मी तुम्हाला शिकवत आहे तुम्ही बहात्तर उत्तर काढून टाकणार, पण ते उत्तर बहात्तर आल्याबरोबर बहात्तर टिक करू नका, आधी बघा प्रश्न काय विचारलाय. प्रश्न जर बरोबर विचारला असता तर बहात्तर तुमचं बरोबर उत्तर असतं, पण प्रश्न विचारलाय किती प्रश्न चुकवले, तर प्रश्नाला फोकस करा, चुकीची उत्तरे काढायची आहेत तुम्हाला. तर शंभर मधून बहात्तर कमी करू तर अठ्ठावीस राहतील, बहात्तर आलं म्हणून पटकन बहात्तरला टिक करू नका, राईट. चला एक प्रश्न पुन्हा घेऊया याच्यावर, एक प्रश्न पुन्हा घेऊया की महत्वाचा पार्ट आहे. तुम्हाला एक गुण समोर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या परीक्षेमध्ये एक गुण नक्कीच देऊन जाईल.
चला फायनली शेवटचा प्रश्न या ट्रिकसाठी की एका परीक्षेत बरोबर उत्तरासाठी किती गुण आहेत? पाच. चुकीच्या उत्तरासाठी किती गुण आहेत? दोन गुण कमी केले जातात. एका विद्यार्थ्याने किती प्रश्न सोडवले? एकूण दोनशे प्रश्न सोडवले व त्याला एकूण गुण किती मिळाले? चारशे पंच्याहत्तर. प्रश्न काय विचारलाय? प्रश्न त्याने किती बरोबर सोडवले. बरोबर म्हणजे जी संख्या आपली तयार होईल तेच आपल्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. अगेन आपले तीन स्टेप. स्टेप नंबर वन, एकूण प्रश्नांचा गुणाकार. एकूण प्रश्न आहे दोनशे, त्याचा गुणाकार करायचा आहे. त्याचा गुणाकार करायचा आहे कुणासोबत? की चुकीच्या उत्तरासाठी किती गुण मिळतात त्याला? दोन. या दोन सोबत करूया, राईट. दोनशे गुणीला दोन म्हणजे आले चारशे, राईट. आणि step number second, step number second आलेला हा जो गुणाकार आहे चारशे, याची बेरीज करायची आहे त्याला मिळालेल्या एकूण गुणांसोबत. त्याला एकूण गुण किती मिळाले आहेत? चारशे पंच्याहत्तर. बेरीज करूया, हा झाला चारशे आणि चारशे आठशे पंच्याहत्तर. स्टेप नंबर थ्री, या आठशे पंच्याहत्तर ला भाग द्यायचा आहे. आठशे पंच्याहत्तर ला भाग द्या कशाने? बरोबर आणि चूक यांच्या बेरजेने. बरोबर साठी आहेत पाच, चुकीच्यासाठी आहेत दोन, म्हणजे पाच अधिक दोन याच्याने भाग देऊ, म्हणजे यांच्यापासून संख्या तयार होणारी तुमचे बरोबर उत्तरे मिळवतील. तर आठशे पंच्याहत्तर भागीला पाच अधिक दोन सात, सातने भाग द्यायला सात एक सात, एक शिल्लक, सात दुने चौदा, तीन शिल्लक, साता पाचा पस्तीस. काय तयार झाली संख्या? एकशे पंचवीस. आणि ही असायला पाहिजे बरोबर. तुम्हाला प्रश्न विचारलाय बरोबरच, तर तुमचं उत्तर असायला पाहिजे वन ट्वेंटी फाईव्ह. किती प्रश्न त्याने बरोबर सोडवले असतील? तर एकशे पंचवीस प्रश्न बरोबर सोडवले असतील, राईट. ॲव्हरेजेसचं चौथं लेक्चर आहे बरं का. आपल्याला पुन्हा दोन तीन लेक्चर्स घेणे आहेत. ॲव्हरेजेस पुन्हा थोडासा एक्सपांड होईल, तीन लेक्चर्स तरी पुन्हा लागतील. आणि महत्त्वाची बाब म्हणजे आपल्या ॲपचे शंभर लेक्चर आहे, हंड्रेड लेक्चर्स. पुन्हा चाळीस ते पन्नास लेक्चर शिल्लक आहेत, ते पण पटापट पटापट या आठवड्यामध्ये संपून जातीलच. पण तुम्ही प्रॅक्टिस कंटिन्यू ठेवा बरं का. बेसिकपासून बिलकुल सायमल्टेनियसली वन बाय वन मध्येच तुम्ही कुठला पण टॉपिक घेऊ नका, वन बाय वन टॉप सुरू ठेवा, तुमची प्रॅक्टिस बरोबर होईल. प्रत्येक टॉपिकचे प्रत्येक टाईपचे प्रश्न शॉर्टकटने आपण आपल्या तुमच्या कोर्समध्ये टाकलेला आहे आणि त्याचा डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल. स्पेशली हा सुद्धा निगेटिव्ह मार्किंगचा क्वेश्चन जर पुस्तकांमध्ये बघाल ना, हा प्रश्न खूप लांबलचक पूर्ण पानभर तुम्हाला एक्सप्लेनेशन दिसेल आणि समजणार नाही तो भाग वेगळाच बरं का. एकदम तीन सिंपलचे स्टेप सांगितले, त्याचा वापर करा आणि या प्रश्नांची उत्तरे घेऊन या, राईट. नेक्स्ट व्हिडिओ पुन्हा तुम्हाला one zero one video number one zero one तो तुम्हाला मिळेल यावरच सरा सरासरीवरच, बट ज्यामध्ये ते काही क्रिकेटरने काही धावा काढतात सरासरी, मग समोरच्या पारीमध्ये त्या टाईपवर, किंवा काही एक रानामध्ये मेंढ्या मेंढपाळ किंवा कोंबड्या बकऱ्या असतात त्यांना कसं इन्स्टंटली सॉल्व करायचं, किंवा एखाद्या पिशवीमध्ये काही लाल रंगाचे, पिवळ्या रंगाचे, हिरव्या रंगाचे चेंडू आहेत, टोटल चेंडू किती, हे समोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डेफिनेटली मिळेल. यासाठी समजलं असेलच तुम्हाला अशी अपेक्षा करतो आणि याला नोट करून घ्या कागदावर, थोडीशी प्रॅक्टिस तुम्हालाही करावी लागेल. तर या व्हिडिओमध्ये आजच्यासाठी इतकंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा शॉर्टकट तुम्हाला शिकव घेऊन येईल जे महत्त्वाचे प्रश्न असतात त्यांचे. राईट, चलो then, till then all of you, thank you so much, thank you.